नमस्कार भावांनो बहिणींनो, माझ्या हरसू भैयाची लई इच्छा होती बाहेरचे हिडो काढावं, तर सगळ्यांना सपोर्ट केला. आणि मग एकच म्हणणं आहे भावांनो बहिणींनो, तुम्हाला शब्द आवडतोय का नाही हे सांगा भावांनो बहिणींनो. किती क- भावांनो बहिणींनो शब्द म्हणून चिडवतेत, पण मग म्हणणं आहे चॅनलनं लय पुढं जावा, लय पुढं जावा. मग एकच स्वप्न आहे, मी मेहनत करते तर त्याला फळ भेटावं, लय पुढं जावा, त्यानं झाप खावा. मग मी सगळ्याला जबाब देणार आहे, पण कधी देईन माहिती आहे का? आपल्या चॅनलनं झाप घेतली ना भारी, तेव्हा मग मला सगळ्याला जबाब द्यायचा आहे, पण कधी द्यायचा मग एकच इच्छा आहे माझ्या चॅनलनं पुढं जावा. तुम्ही सगळे सपोर्ट करता आपल्या चॅनलला, तसं तर काय नाही, पण तुम्ही लय चॅनलला सपोर्ट करता, तर माझी पण इच्छा आहे हा मग चॅनल पुढं जावा म्हणून. लय मेहनत करते ताई, पण हेडो काढणाऱ्यांना माहीत असतंय किती मेहनत करावं लागते. थोडेसेच भांडे आहेत आता, आधीच तर लावूनच घेतले होते. एक जाळी आणायची स्टीलची, पाहू आता दाजीचं कधी रिकाम पण होतंय. रात्री बरं वाटत नव्हतं तर गोळ्या खाऊ खाऊ काम करावं लागते. आम्ही अगरबत्त्या मच्छराच्या लावल्या तर श्वास घ्यायला तकलीफ होती. दाजीला पण लय सर्दी झाली, खोकला. माझ्या हरसू भैयाचं पण तसंच चालू आहे, गोळ्या औषधीच घेणं चालू आहे आता. तर हे म्हणतात आता गुड नाईट पण लावू नका, आपल्याला श्वास घ्यायला तकलीफ व्हायला लागली, म्हणजे मच्छर डसलेच चालन असं म्हणणं आहे का नाही हर्ष? लय बापा लय बेजाऱ्या सुरू आहेत. तिघं माय लेकरं बिमार आहेत आम्ही. आता रात्री तर मग इच्छा नव्हती स्वयंपाक करावा, पण मी म्हणलं नको, आपले दोघं पण उपाशी राहतील, दाजीला आता कामाला जाणं लागतंय आणि हरसू भैयाला भाजी येते, पण म्हणलं एवढीशा लेकरावर आपण स्वयंपाक कसा टाकायचा, पोळ्या हे ते. आणि छकू दिदी होती तर बिमार असल्यावर सगळं स्वयंपाक पाणी करायचं आहे. आता माझ्याकडे दे भैया, मी माझ्या हातात फोन धरते, मला तुला बेजार करायला नाही आवडत. म्हणलं दे बाळा माझ्याकडे फोन, मला लेकरायला बेजार करायला आवडत नाही. कस काय आपण टेन्शन घ्या चॅनलचं आणि लेकरायला पण टेन्शन द्या. ते द्यायचे आता काम करते तर आपण आपल्या शाळाचा अभ्यास हे ते, मग वाटतंय नको भैयाला बेजार करायला. आणि छकू दिदी उन्हाळ्याच्या सुट्टीत येईल होती, तर मग तिला मी जसं फोन धरायला, तिला नव्हते धरायला आवत, कमेंडी आल्या तर हे ते, मग तिला मी म्हणजाय बाळा तू सगळ्याला सपोर्ट कर, मी काम करते. मग मै छकू दिदी सगळ्याला कमेंडी हे ते करायची, मी म्हणजाय बाळा सगळ्याला सपोर्ट करतं, मग मी काम करते. तर मग आता मला भैयाला कसं येईल, पोराची जाती वाटते, नको बेजार करायला त्याला, म्हणजे त्याला वाटन मम्मीनं चॅनल खोललंय खरी, पण आपल्याला लय बेजार करते असं वाटते दादा तुला. मी मा भैया पण लय सपोर्ट करतोय, म्हणतोय मम्मी तू हेडो काढून टायमावर काढा जाय. ते तर उलटा झंझाळतोय मायावर, म्हणतोय रेसिपी टाका जाय मम्मी भारी भारी, आणि असं बोलूनच नको टाका जाऊ मम्मी, तू भाज्या कधी टाका जाय, कधी हे टाका जाय, अल्लक अल्लक टाका जाय, चॅनल लय येळड्या जाय, असा म्हणतोय मा भैया.
तर बरेच दिवस झाले माझ्या चॅनलला येळच देणं नाही व्हायला लागला. म्हणजे कसं घरातले कामं राहतेत आज, तरी पण आता आमचे अर्धे कपडे धुतले तर अर्धे धुवायचे, तर आता धुवावं लागन. हरसूभैयाचा नाश्ता राहिलाय आणि बरेच दिवस झाले पोहे पण नाही बनवले न. दाजी म्हणू लागले साबुदाण्याचे वडे बनव, त्याला तर कामाच्या यानं येळच नसतोय, नाश्ता करायलाच येत नाहीत ते. आता तर बरंच वाटाना त्याला, टोस पण खाऊन जात असते, तर ते पण नाही खाल्ले पप्पानं भैया. आणि मग हरसू भैया टायमावर नाश्ताच करत नाही, ते त्याचं मला कळत नाही तो काहून नाश्ता करत नाही टायमावर. तर मी तर बिस्किटं खाऊन घेत असते सकाळी, मग सकाळची सुरुवात आहे ना, बिस्किटं नाही खाल्लेत मग सुरुवात, मग असं वाटतंय मला चांगलाच दिवस नाही गेला. बिस्किट खाल्ले तेव्हाच मला सकाळ वाटते, मग मला सकाळी बिस्किटच पाहिजे. तर दर दिवस माझा नाश्ता एकच असतोय बिस्किटाचा. मला ना खारी आवडत ना, मग छकू दिदी होती तेव्हा मी तिच्यासोबत टोस हे खायची. आता तर दाजीनं आणून ठेवलेत पण खाऊ वाटाना, ते एकटेच खातेत. भैया काय, भैया तर चहाच घेत नाही आमचा. काहून भैया तुला चहा नाही घेऊ वाटत रे? हा त्यो तर चहाच घेत नाही, तो काळी चहा घेत असतोय तर चहा पण नाही घेत हरसू भैयाचा असं आहे. आता दाजीनं म्हणलं तुम्ही आम्हाला थोडंसं सोबत न्या जा ना म्हणलं, मग बाहेरचे हेडो काढून आणतंय म्हणलं, तर संध्याकाळच्या टायमाला न्या जा म्हणलं, मग तुम्ही सोबत असले सपूट राहतोय म्हणलं थोडासा मग. तर मग म्हणे बरं म्हणे न्या जाईन, पण आता कामाच्या यानं पण नेणं होत नाही त्यायचं, असं असतंय. मा भैयाचं, माझ्या भैयाला गाडी गिडी सगळं येतंय म्हणलं, भैया मला गाडीवर न्या जाय, तर भैया मम्मीला नेतच नाही आणि गाडीत पेट्रोल टाकून मी देते त्याला. हसायला लागलाय का नाही देत भैया? दर दिवस नाही देत म्हणा, कधी मध्येच टाकून देते माझ्या भैयाला मी. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. लय ताईला मेहनत घ्यावं लागते, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लय सपोर्टची जरूरत आहे. आणि नक्की सांगा जा हेडो कसे काढायचे कसे नाही, मग तसे हेडो काढा जाईन मी. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.